नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहता Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आपण कोणती कामं करावीत, कोणती कामं करणं टाळावी याबद्दलची माहिती देणार आहे. कारण सकाळची असो वा संध्याकाळची, जी 6:30 ते 7:30 ही वेळ आहे ती वेळ माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. त्यामुळे या काळामध्ये आपण काही कामं केली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदाही चांगला होतो, शुभफळ मिळतं. त्याचबरोबर काही कामं अशी आहेत की ती आपण अजिबात करू नये, म्हणजे जी वर्ज्य कामं आहेत ती आपण टाळली पाहिजे. तर ही कामं कोणती याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे जय माता दी लिहायला विसरू नका. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळते, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न राहत नाही. पण या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही अजून प्रश्न पडले तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दररोज सकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मीचं प्रत्येक वास्तूमध्ये आगमन होत असतं किंवा संध्याकाळची जरी 6:30 ते 7:30ची वेळ असली तेव्हासुद्धा माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमनाची वेळ असते. लक्ष्मी प्रत्येक घरात येत असते आणि ज्या घरातील वातावरण अगदी आल्हाददायक असतं, प्रसन्न असतं, अशा घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते. लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसल्यास त्या घराची भरभराट होते, घराची चौमुखी म्हणजे चारही बाजूंनी प्रगती होते. हिंदीमध्ये असं म्हटलं जातं, दिन दुगुनी रात चौगुनी. तर त्याचप्रमाणे घराची आपली चौमुखी प्रगती होते. जर आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न असलं तर घरामध्ये बरकत येते. तर याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात, कोणत्या गोष्टी कटाक्षानं टाळाव्या, जेणेकरून माता लक्ष्मीचा स्थायी स्वरूपात वास आपल्या घरामध्ये तयार होईल. सकाळी तसेच सायंकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान माता लक्ष्मी प्रत्येक वास्तूमध्ये येते. अशा वेळी आपल्या वास्तूची दारं नेहमी उघडी असायला हवी. मी तुम्हाला मागच्यासुद्धा 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या घराची दारं उघडून द्या, खिडक्या उघडून द्या. ज्यांना हे करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घराचे जे पडदे लावलेले असतात ते का होईना उघडून द्यावे. आपण संध्याकाळच्या सुद्धा 6:30 ते 7:30 या वेळेत आणि सकाळच्या सुद्धा याच वेळेमध्ये घराची दारं बंद ठेवू नये, ती उघडी करून द्यावी. यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जिथे गणपती लावलेला असतो किंवा आपल्या दारामध्ये जी तुळस असते, आपला जो उंबरठा असतो, यांची आपण दररोज पूजा केली पाहिजे. सकाळच्या वेळेत तुम्ही ही पूजा करू शकता. संध्याकाळच्या वेळेत तुळशीला हात लावायचा नाही. तुळशीजवळ तुम्ही दिवा लावू शकता, पण तुळशीच्या पानांना अजिबात स्पर्श करू नका किंवा तुळशीची पानं अजिबात तोडू नका. यानंतर रविवारचा दिवस असो, रविवारच्या दिवशीसुद्धा तुळशीला पाणी घालायचं नाही, एकादशीच्या दिवशीसुद्धा तुळशीला पाणी घालायचं नाही आणि तुळशीची पानं तोडायचीसुद्धा नाही.
तुळशीजवळ, उंबऱ्याजवळ तुम्ही धूप लावू शकता किंवा पणतीसुद्धा लावू शकता. जर तुमचं काही व्यवसायाचं दुकान आहे किंवा तुमचा काही बिझनेस आहे, ऑफिस आहे, तर अशा ठिकाणी देवांची पूजा करून, आरती करून तुम्ही त्या ठिकाणी नैवेद्य ठेवू शकता. बऱ्याच जणांच्या दुकानामध्ये सुद्धा संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावली जाते. साखर, फुटाणे, खडीसाखर, गूळ, खोबरं जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य तुम्ही ठेवू शकता आणि येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही प्रसाद देऊ शकता. या छोट्या छोट्या गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रसन्न करतात. या एका तासामध्ये आपण चुकूनसुद्धा कोणत्याही पदार्थाचं सेवन करू नये. जेवणाची एक वेळ असते, त्या वेळेमध्ये आपण जेवण केलं पाहिजे. पण सूर्यास्त जेव्हा होतो किंवा माता लक्ष्मीच्या आगमनाची जी वेळ असते त्या वेळेत आपण काहीही खाऊ नये. कारण जेव्हा देवपूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही गोष्टी ग्रहण करायच्या नसतात. या एका तासामध्ये पैशाची देवघेवसुद्धा चुकून करायची नाही. म्हणजे माता लक्ष्मीची जेव्हा आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, मग ती सकाळची असो किंवा संध्याकाळची, या वेळेमध्ये तुम्ही कोणालाही पैसे देऊ नका किंवा कोणाकडूनही पैसे घेऊ नका. अशामुळे काय होतं, आपली लक्ष्मी दुसऱ्याच्या हातामध्ये जाते आणि आपल्या हातामध्ये याचमुळे पैसा टिकत नाही, आपल्या घरामध्ये याच कारणामुळे लक्ष्मी टिकत नाही. सकाळीसुद्धा आणि संध्याकाळीसुद्धा पैशाची देवघेव तुम्ही थांबवायची आहे. कोणालाही मीठ, तेल या वस्तू द्यायच्या नाही, हे पदार्थ द्यायचेही नाही आणि कोणाकडून घ्यायचे नाही. आणि याच कारणामुळे दुकानदारसुद्धा संध्याकाळच्या वेळा मीठ आणि तेल कोणालाच विकत नाही. तर ही गोष्टसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुमच्याकडे सुद्धा कोणी शेजारी किंवा आसपासचं कोणी म्हणजे अशी एखादी गोष्ट संपली तर एमर्जन्सी म्हणून किंवा लगेच पाहिजे आहे, लांब जाणं शक्य नाही, तर मीठ तेल मागायला येतात. तर सूर्यास्त झाल्यानंतर मीठ आणि तेल कोणालाही देऊ नका किंवा तुम्ही कोणाकडे आणायला जाऊ नका. सकाळच्या आणि संध्याकाळच्या या वेळेमध्ये शक्यतो कमीत कमी बोलायचं, म्हणजे मौन पाळायचं, नाहीतर कमी बोलायचं आणि वादविवादसुद्धा टाळायचे. विशेष करून कोणत्याही स्त्रीसोबत तुमचा वादविवाद होणार नाही, कारण महिला ज्या असतात किंवा स्त्रीचं जे स्वरूप असतं ते माता लक्ष्मीचं स्वरूप आपण मानतो, देवी स्वरूप आपण त्यांना मानतो. तर या वेळेत तुम्हाला वादविवाद करायचे नाही आहे. ही जी वेळ आहे या वेळेमध्ये आपण स्त्रियांशीच काय पुरुषांशी किंवा कोणाशीच भांडणं करायची नाही आहे. ही जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, आगमनाची वेळ असते आणि ती येण्याच्या वेळा जर आपल्या घरामध्ये कटकटी चालू असतील, कुरबुरी चालू असतील किंवा वाद चालू असतील तर माता लक्ष्मी आल्या पावली परत निघून जाईल, तिचा आपल्यावर कोप होईल. त्यामुळे अजिबात कोणालाही अपशब्द बोलत जाऊ नका किंवा भांडणं काढत जाऊ नका. या काळामध्ये आपण नखंसुद्धा काढायची नाही आहे आणि केससुद्धा स्वच्छ करायचे नाही आहे, केससुद्धा विंचरायचे नाही आहे. या काळामध्ये कपडे धुवायचे नाही, भांडेसुद्धा घासायचे नाही. तुमचा स्वयंपाक वगैरे या काळामध्ये चालू असेल तर भांडे तुम्ही नंतर घासू शकता, म्हणजे 8 नंतर तुम्ही तुमची जी भांडीकुंडी आहेत ती घासू शकता.
या काळात कोणत्याही व्यक्तीस जामीन राहू नये. या काळामध्ये आपण जर जामीन राहिलात तर फार मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडू शकता. एखादा महत्त्वाचा फोन असेल, फोनवर एखादी महत्त्वाची बोलणी करायची असेल तर ती या एका तासाच्या काळात आपण टाळायची आहे. कितीही महत्त्वाचे फोन असले तरी या काळामध्ये तुम्ही फोनवर बोलणं टाळायचं आहे. या काळामध्ये आपल्याला केस कापायचे नाही आहे. जर पैसे तुम्हाला द्यावेच लागत असतील, तुमचा नाईलाजच असेल तर पैसे देताना ते व्यवस्थित घडी करून द्यावे. बोटांची कात्री करून म्हणजे बोटांच्या चिमटीत पकडून पैसे कधीही देऊ नये. त्याने फार मोठा तोटा आपल्याला होऊ शकतो. आर्थिक तोटा म्हणजेच पैशांमध्ये तुम्हाला मोठा घाटा येऊ शकतो. या काळामध्ये आपण नामस्मरण अवश्य करावं. तर आपण काय करू नये हे जाणून घेतलं, पण काय करावं हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. या काळामध्ये आपण देवाचं नामस्मरण करू शकतो. सकाळच्या या वेळेमध्ये नक्कीच बऱ्याच जणांच्या घरी देवपूजा तर असेलच आणि संध्याकाळच्या वेळेससुद्धा असतेच, पण या काळामध्ये तुम्हाला जर काही चांगलं करायचं असेल तर तुम्ही चांगली पुस्तकं वाचू शकता किंवा देवाचं नामस्मरण तुम्ही या काळामध्ये करू शकता. तुमचं जे कुलदैवत आहे, इष्टदेव आहे किंवा तुम्ही ज्या देवाला तुमचं आदर्श मानतात किंवा ज्या देवाचे तुम्ही भक्त आहात, थोडक्यात सांगायचं झालं तर त्या देवीदेवतांचा मंत्रांचा जाप किंवा नामस्मरण तुम्ही करू शकता, आरती वगैरे करू शकता. देवपूजा झाल्यानंतर आपल्या कपाळी गंध लावायचा आणि सकाळी जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा देवाजवळ तुम्ही जे फूल वाहिलेलं असतं, अर्पण केलेलं असतं, त्यातलं एक फूल तुमच्या खिशामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि यानंतर बाहेर पडावं. म्हणजे तुमचे जे काही कामं आहेत ते नक्कीच यशस्वी होतील. तुम्ही ज्या कामासाठी बाहेर चाललेला आहात तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळेल. आणि हे सर्व नियम तुम्ही जर नित्यनियमाने पाळत राहिलात तर माता लक्ष्मीचा अखंड वास, तिचा आशीर्वाद तुमच्या वास्तूमध्ये नक्कीच तयार होतो. आपल्या घराची सुद्धा या नियमांचं पालन केल्यामुळे भरभराट होते. पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की संधी काळात म्हणजे सकाळच्या किंवा संध्याकाळचा हा जो काळ असतो याला संधी काळ म्हटलं जातं. तर या कालावधीमध्ये कोणत्याही व्यक्तीने झोपून राहू नये. सकाळी जो व्यक्ती सूर्योदयानंतर उठतो तर तो व्यक्ती 7 जन्मांपर्यंत रोगी बनतो आणि सायंकाळच्या या तिन्ही सांजेच्या काळामध्ये म्हणजे 6:30 ते 7:30 या वेळेला संध्याकाळी तिन्ही सांजा झाल्या असं म्हटलं जातं. तर या काळामध्ये जी व्यक्ती झोपते ती 7 जन्मांपर्यंत रोगी बनते, सोबतच तिच्या आयुष्यात दरिद्र येतं. त्यामुळे या काळामध्ये झोपणं टाळा. सकाळीसुद्धा सूर्योदयापूर्वी उठत जा. यानंतरच्या काही महत्त्वाच्या गोष्टी, जर तुम्ही सकाळच्या या काळात घराबाहेर पडत असलात काही कामानिमित्त किंवा संध्याकाळी घराबाहेर पडत असलात तुमच्या काही कामानिमित्त किंवा तुम्हाला कुठे जायचं आहे कार्यक्रमाला वगैरे किंवा इतर कारणांमुळे पण तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर पडायचं आहे, असं जर काही कारण असेल तर नेहमी येतो असं म्हणावं.
जातो आहे असं म्हणायचं नाही, येतो असं म्हणायचं. तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या माणसांनासुद्धा म्हणताना बघितलं असेल की ते म्हणतात चल येतो आता किंवा चला येतो आता असं, किंवा आपल्याला ते सुद्धा म्हणतात की जातो असं म्हणू नको, येतो असं म्हण. यामुळे आपल्यावर कोणत्याही प्रकारचं संकट किंवा आघात येणार नाही. कोणत्याही उंबरठ्यावर असो, आपल्या घराचा किंवा इतरांचा, तर या उंबरठ्यावर कधी शिंकू नये. तुम्ही तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना किंवा तुमच्या आईवडिलांना सुद्धा हे सांगताना बघितलं असेल किंवा तुम्ही सुद्धा हे ऐकलं असेल की उंबऱ्यामध्ये शिंकला आता थोडंसं पाणी उंबऱ्यावर शिंपड, पण ते पाणी इतकंही शिंपडू नका की कोणी तिथून येऊन सटकेल. थोडंसं आपल्याला एक त्याची रीत आहे, पद्धत आहे किंवा शास्त्र आहे, म्हणून तुम्ही जर कधी उंबऱ्यामध्ये चुकून माकून शिंकलात तर तिथे थोडं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये असतात तेव्हा घरामध्ये कधीही शीळ घालू नये, म्हणजे शिट्टी वाजू नये. अनेक जणांना दातांनी नखं कुरतडण्याची सुद्धा सवय असते, तर नखंसुद्धा कुरतडत जाऊ नका. आणि घरामध्ये जेव्हा तुम्ही नखं काढतात तेव्हा ती उचलून तुमच्या डस्टबिनमध्ये टाका. जो व्यक्ती घरामध्ये नखं काढून ती तशीच पडू देतो त्याच्या घरामध्ये चोरी होण्याची शक्यता जास्त असते. शास्त्रांमध्ये असं पहिल्यापासून सांगितलेलं आहे, तर आहे शास्त्रांमध्ये सांगितलेलं, तर तुम्ही हा नियम पाळू शकता. आणि तसंही नखं काढली आहेत तर आपण ती डस्टबिनमध्ये टाकलीच पाहिजे. आपल्या ज्या या सवयी असतात या लक्ष्मीला घरातून बाहेर काढतात. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण आपलं टापटीप राहायला शिकलं पाहिजे. जितकी आपल्या घरी स्वच्छता तितकी माता लक्ष्मी आपल्या घरी आनंदाने राहते. जेव्हा तुमच्या घरी कोणी पाहुणे येतील किंवा जेव्हा तुमच्या घरून एखादी सुवासिनी स्त्री संध्याकाळच्या वेळा बाहेर पडेल किंवा कोणीही जर पाहुणे तुमच्या घरी आले त्यामध्ये एखादी महिला असेल तर ती महिला जेव्हा जायला लागेल, म्हणजे आपण जेव्हा तिची पाठवणी करतो तर त्या स्त्रीच्या कपाळाला हळदी कुंकू लावायला विसरू नका. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची गोष्ट, संध्याकाळच्या वेळा जर एखादी सुवासिनी स्त्री तुमच्या घरी पाहुणी म्हणून आली असेल आणि ती परत चालली असेल किंवा कोणतीही महिला असो पण ती संध्याकाळच्या वेळा बाहेर चालली असेल तर तिला हळदी कुंकू लावून मगच पाठवा. सुवासिनी स्त्रीला हळदी कुंकवाचा मान आपण नेहमी दिला पाहिजे. तर जेव्हा तुमच्या घरी अशी महिला येईल किंवा कोणी पाहुणे वगैरे येतील तर त्यामध्ये जी स्त्री असेल तिला हळदी कुंकू लावायला विसरू नका. जेव्हा शनिवारचा दिवस असतो तेव्हा गोडे तेल म्हणजे स्वयंपाकात आपण जे तेल वापरतो ते खरेदी करणं टाळावं. तेल आपल्या घरामध्ये शनिवारच्या दिवशी आणू नये, पण शनिदेवांना वाहण्यासाठी तुम्ही तेल या दिवशी खरेदी करू शकता आणि तेल वाहूसुद्धा शकता. शनिवारच्या दिवशी आपण दाढी केली, कटिंग केली म्हणजे केस कापले तर आपल्या घरामध्ये पैसा अजिबात टिकत नाही. तुम्ही जी लोकं हा व्यवसाय करतात, सलूनचा ज्यांचा व्यवसाय असतो, उदाहरणार्थ न्हावी लोक, तर ते सुद्धा त्यांचं जे सलून असतं ते शनिवारच्या दिवशी बंद ठेवतात. बरेच जण मंगळवारच्या दिवशीसुद्धा दाढी कटिंग करणं टाळतात, तर ते ह्याच कारणामुळे. तर तुम्हीसुद्धा केस या दिवशी कापू नका, दाढी करू नका. भलेही तुम्ही जरी घरी करत असलात पुरुष तर अजिबात घरी हे करू नका. महिलांनीसुद्धा त्यांच्या आयब्रो ज्या असतात त्या शनिवारच्या दिवशी आणि मंगळवारच्या दिवशी करू नका.
गणपती बाप्पांना तुळस वाहताना ती फक्त चतुर्थीच्या दिवशी वाहावी, बाकी कोणत्याही दिवशी श्री गणेशांना तुळस अर्पण करायची नाही. आणि जेव्हा तुम्ही महादेवांच्या मंदिरात जातात तर बेलाचं पान वाहताना ते नेहमी पालथं वाहावं, सुलटं जे असतं त्या पद्धतीने वाहत नाही बेलाचं पान. बेलाचं पान कधीही पालथं वाहायचं असतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. रात्री झोपताना दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नका. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला ते चांगलं नसतं. आणि शास्त्रांमध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. दक्षिणेकडे तुम्ही डोकं करू शकता, पण दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. यासाठी एक म्हणसुद्धा आहे जी आपली वडीलधारी माणसं नेहमीच सांगत असतात की राकेश मोहरी केले पाय, जन्मी येऊन केलं काय. म्हणजे दक्षिण दिशा आहे ती राक्षसांची किंवा यमाची दिशा मानली जाते, म्हणून दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपत नाही. रात्री झोपताना दक्षिणेकडे पाय करून आपण झोपलो तर साक्षात मृत्यूला म्हणजे मृत्यूच्या देवतेला आमंत्रण देत असतो. अशा व्यक्ती अनेक रोगांनी अनेक व्याधींनी ग्रस्त बनतात. लघुशंका करताना ती उभ्याने करू नये असा नियम आहे. जितके या नियमांचं पालन तुम्हाला करणं शक्य असेल तितके नियम अवश्य पाळा. तर देवी देवतांना गंध लावताना तुम्हाला करंगळीच्या शेजारच्या बोटाचा वापर करून गंध लावायचा आहे, तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर तुमच्या घरी तुमची लेक किंवा तुमच्या आत्या वगैरे तुमच्या म्हणजे नंदा आल्या असतील आणि त्या परत जायला निघतात, म्हणजे ज्या लेकीबाळी असतात त्या माहेरी येतात आणि परत सासरी जायला निघतात, तर त्या जाताना गाडीमध्ये वगैरे बसण्यापूर्वी त्यांना एक ग्लास पाण्याने भरून द्या किंवा एक तांब्याभर पाणी भरून द्या आणि त्यांना थोडंसं पाणी त्यातलं प्यायला सांगा. तर हे एक शास्त्र तुम्हाला पाळायचं आहे की लेकीबाळी जेव्हा परत सासरी जायला निघतात तर त्यांना पाण्याची एक गुळणी करायला लावायची किंवा पाणी प्यायला लावायचं आणि नंतरच त्यांची पाठवणी करायची. यानंतर मिठाबद्दलचा एक नियम, मीठ तर संध्याकाळी किंवा सकाळी कोणाला देऊ नये. सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळीसुद्धा 6:30 ते 7:30 या दरम्यान कोणाला देऊ नये. आणि दुसरा नियम म्हणजे आपल्या घरामध्ये जे मीठ असतं त्या मिठाला रात्री गोड म्हणायचं किंवा काही ठिकाणी भाजीची साखर किंवा साखर असंही म्हटलं जातं. मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं. तर हे मीठ जे आहे ते तळहातावर कधीही घेऊ नये, तर ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. आणि जेव्हा तुम्ही चुलीवर वगैरे स्वयंपाक करत असतात तेव्हा विस्तवाला वारा घालताना तुमच्या साडीच्या पदराने कधीही वारा घालू नका, कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा अशा व्यक्तीला पदराने वारा घातला जातो. त्यामुळे विस्तवाजवळ तुम्ही जेव्हा बसलेले असतात चुलीजवळ म्हणा वगैरे, तर तेव्हा साडीच्या पदराने कधीही त्या विस्तवाला वारा घालायचा नाही. तुम्हाला कधी चुकून रस्त्यामध्ये एखादी प्रेतयात्रा दिसली तर त्या यात्रेला नमस्कार करायचा आहे. यानंतरची अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही एखादी नवीन साडी वापरायला काढता किंवा नवीन ड्रेस वापरायला काढता, ज्या ड्रेसला ओढणी आहे असा ड्रेस, जास्त फॅन्सी ड्रेसबद्दल आपण बोलत नाही आहे, तर अशी नवीन साडी किंवा नवीन ड्रेस घालण्यापूर्वी तुम्ही तुळशी मातेजवळ घेऊन जा, म्हणजे तुळशीच्या झाडाजवळ घेऊन जा, तुळशीला नमस्कार करा आणि त्या साडीचा पदर किंवा ड्रेसची ओढणी त्या तुळशी मातेच्या अंगावर आपल्याला टाकायची आहे. घरात घेऊन यायची ती साडी आणि नंतरच ती वापरायला काढायची, म्हणजे नंतर ती तुम्ही नेसू शकता. म्हणजे हे कधी, जेव्हा एखाद्या साडीची आपण घडी मोडत आहोत आणि पहिल्यांदाच नेसत आहोत त्यावेळेला आपल्याला फक्त हे करायचं आहे, प्रत्येक वेळेला हे करायचं नाही. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. असं म्हटलं जातं, डायरेक्ट नवी कोरी वस्त्र घालून फिरू नये, म्हणजे वावरू नये किंवा डायरेक्ट नवी कोरी वस्त्र घालून झोपूही नये. तर हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे, कारण जे प्रेत वगैरे असतं त्यांना न धुतलेला किंवा घडी न मोडलेला कपडा घातला जातो, त्यामुळे हा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. यानंतर सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमची रात्रीची जेवणं होतात, रात्रीचा स्वयंपाक होतो, तर जी खरकटी भांडी असतात तर ती रात्रीच घासून धुवून ठेवत चला, ती तशीच साचवून ठेवू नका. जर काही खूपच अडचण असेल, तुम्ही आजारी असाल किंवा इतर काही कारण असेल की ज्यामुळे तुम्ही ते घासू शकत नसाल, तर अशा वेळा ठीक आहे, पण नेहमीच अशी सवय ठेवू नका की रात्रीची खरकटी भांडी तशीच पडलेली आहेत आणि तुम्ही ती सकाळी घासतायत. फक्त रात्रीच्या वेळा तुम्ही कोणती भांडी घासायची नाही आहे, तर तुमचा तवा, कढई आणि भाताचं जे भांडं असतं, भाताचं कुकर किंवा तुम्ही भात दुसऱ्या एखाद्या भांड्यात शिजवत असाल तर ते भांडं तुम्हाला फक्त रात्री घासायचं नाही आहे. अशी भांडी, अशी 3 भांडी म्हणजे तवा, कढई आणि भाताचं भांडं तुम्ही सकाळच्या वेळा घासायचं आहे. तुमची मेथीची भाजी कधी उरली आणि तुम्हाला ती ठेवायची नसेल तर ती रात्री फेकू नका. तुम्ही जर शिळं वगैरे खात नसाल पण तुम्हाला मेथीची भाजी जर फेकून द्यायची आहे, उरलेली भाजी, तर ती सकाळच्या वेळा फेका, पण रात्रीच्या वेळा मेथीची भाजी फेकत नाही. कारण माता लक्ष्मीचं प्रतीक किंवा माता लक्ष्मीची आवडती भाजी जी असेल, आपण नैवेद्यामध्ये सुद्धा मेथीची भाजी करतो, तर मेथीची भाजी कधीही रात्री फेकायची नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. रात्रीच्या वेळा आपल्याला तवा तर घासायचा नाही आहे, पण हा तवा आपल्याला आपण आपल्या गॅसखाली किंवा आपल्या किचनमध्ये अशा ठिकाणी ठेवा की उठल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले तवा किंवा चाकू वगैरे दिसला नाही पाहिजे. तर ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.